नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही ठळक घडामोडी. घर बंद करून काही कामानिमित्त आपण बाहेरगावी कामानिमित्त जात असाल तर ही बातमी आपल्यासाठी आहे. जामनेर शहरात पुन्हा धाडशी चोरी. गेल्या काही वर्षापासून जामनेर शहरात चोरीचे सत्र सुरू आहे. जामनेर शहरातील नवीन पोलीस स्टेशन उद्घाटनापासून ते आतापर्यंत जामनेर पोलीस स्टेशन अंतर्गत जामनेर शहरासह तालुक्यात चोरट्यांनी धाडशी चोरीचे जणू सत्र लावले आहे. जामनेर पोलीस स्टेशन अंतर्गत जामनेर शहरात असलेल्या भरवस्तीत सम्राट अशोक नगर येथे घर बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी लाखो रुपयावर डल्ला मारत पोलीस प्रशासनाला जणू आवाहन केल्याचे दिसत आहे. सम्राट अशोक नगरमधील रहिवासी अमृत पाटील हे आपल्या भावाकडे आईच्या भेटीसाठी गेले असता ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. अमृत पाटील हे भावाकडून घरी आल्यानंतर घराचे दरवाजे उघडे पाहून आतमध्ये गेले असता घरातील कपाटातून दागिने व 2 लाखाच्या वर रोकड रक्कम चोरट्यांनी लांबविल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. जामनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला असून पुढील तपास जामनेर पोलीस स्टेशन करीत आहे. जामनेर पोलीस स्टेशनला 3 वर्षात झालेल्या चोरीची माहिती विचारली असता अद्याप तपास सुरू आहे अशी माहिती देण्यात आली. जामनेर शहरात घर बंद असल्याच्या घरफोडीच्या धाडशी चोऱ्यांचे अनेक प्रकार घडत आहेत. या चोरट्यांमुळे नागरिक भयभीत झाले असून अनेक चर्चा बघायला मिळत आहे.